नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी स्वादिष्ट आणि tasty paneer paratha. Paneer paratha बनवताना फुटतो किंवा paneer एकसारखं बसत नाही, तर छोटे छोटे टिप्स आहेत त्या वापरून जर paneer paratha बनवला तर अगदी परफेक्ट बनेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम मी येथे तीन कप गव्हाचे पीठ घेतले आहे. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केले आणि थोडं थोडं पाणी घालत पीठ मस्त मळून घेऊ. पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायचं नाही. तर अशा पद्धतीने पीठ मळून घेतले आणि यावरती एक चमचा तेल घातले आणि तेल घातल्यानंतर चार ते पाच मिनिट पीठ छान मळून घेऊ. यामुळे paratha छान लाटताही येईल आणि फुटणारही नाही. तर इतकं घट्ट बनवलं आहे. आता हे पीठ आपण अर्धा तासासाठी झाकण लावून ठेवून देऊ. तोपर्यंत आपण पराठ्यासाठी लागणारं स्टफिंग बनवायला घेऊ. त्यासाठी मी इथे अडीचशे ग्रॅम paneer घेतले आहे, जे मी घरीच बनवलं आहे. एक लिटर दूध फाडून हे paneer बनवलं आहे. त्यानंतर हे paneer खिसणीने छान खिसून घेतले. दोन बटाटे उकडून घेतले आणि बटाटे हातानेच मॅश करून यामध्ये ॲड केले. बटाटा ॲड केल्यामुळे paneer paratha बाइंडिंग छान येतं. फक्त पनीरचा paratha बनवत असताना paneer एका ठिकाणीच राहतं आणि एकसारखं paneer बसत नाही, त्यामुळे बटाटा उकडून घातला तर छान बाइंडिंग येतं. त्यानंतर एक बारीक कट केलेला कांदा, थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर, दोन बारीक कट केलेल्या मिरच्या, चवीनुसार मिरची पावडर, वन फोर्थ चम्मच हल्दी पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धनिया पावडर आणि एक चमचा आमचूर पावडर. हे सर्व मसाले मिक्स करून घेऊ. अगदी हलक्या हाताने मिक्स केलं आहे. त्यानंतर कणकीचा एक छोटा गोळा घेतला आणि त्याची पारी बनवून घेतली. आता कणकीच्या डबल आपण पनीरचं स्टफिंग घेणार आहोत आणि या पारीमध्ये अशा पद्धतीने जितकं भरता येईल तितकं भरून घेणार आहोत. paneer जितकं जास्त आपण घालू तितकं paratha खूप छान tasty लागतो. त्यामुळे अशा पद्धतीने भरपूर paneer भरून घेतलं आणि वरून पीठ लावून अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व बाजूनी गोळा दाबून घेतल्यामुळे पनीरच्या आतील जे स्टफिंग आहे ते अगदी काटापर्यंत जातं आणि paratha एकसारखा बनतो. त्यानंतर हलक्या हाताने सर्व बाजूनी paratha लाटून घेणार आहोत. अजिबात फाटत नाही. तर अशा पद्धतीने paratha लाटून झाला आहे. तवाही गरम झाला आहे. तव्यावरती एका साईडने भाजत आल्यानंतर वरून थोडं साजूक तूप लावून घेऊ आणि paratha पलटून घेऊ.
paratha पलटल्यानंतरही दुसऱ्या साईडलाही साजूक तूप लावू. तुपामुळे खूप छान छान खमंग paratha लागतो आणि छान खरपूस भाजायचा paratha, त्यामुळे टेस्ट वाढते. हा paratha जर मुलांच्या टिफिनमध्ये दिलात तर अगदी टिफिन संपून घरी येईल आणि दुसऱ्या दिवशीही हाच paratha मागतील. त्यानंतर आपण दुसऱ्या पद्धतीने हा paratha बनवायला घेऊ. त्यासाठी मी दोन छोटे छोटे गोळे घेतले आहेत. त्यातील पहिल्या गोळ्याची एक छोटी पुरी लाटून घेऊ आणि त्यापेक्षा थोडीशी मोठी दुसऱ्या गोळ्याची पुरी लाटून घेऊ, कारण पहिल्या गोळ्यावरती आपण पनीरचं स्टफिंग घालणार आहोत, त्यामुळे वरचं जे पान आहे ते आपण थोडंसं मोठं लावलं की बरोबर बसतं. आता छोट्या पानावरती मी पनीरचं स्टफिंग ठेवलं आणि त्यावरती थोडंसं मोठं पान लावून सील करून घेतलं. आता पहिल्याप्रमाणेच थोडंसं पीठ लावून पहिल्यांदा हा गोळा छान दाबून घेऊ, म्हणजे पनीरचं स्टफिंग कडेपर्यंत जाईल आणि त्याचप्रमाणे हलक्या हाताने लाटून घेऊ. अशा पद्धतीने ही paratha खूप छान बनतो. हा paratha भाजताना आपण तुपाऐवजी बटरही वापरू शकतो. हा paratha गरमागरम खाण्यासाठी खूप छान लागतो. एकदा ट्राय करून नक्की पहा आणि मला कमेंट्समध्ये कसा बनला आहे ते सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि फेसबुक पेजवर जर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. Thank you.